बातमी आहे सांगलीमधून. सांगलीमध्ये महिलांचा चंद्र नमस्काराचा विश्वविक्रम करण्यात आलाय. एकाच वेळी बाराशे महिलांनी चंद्र नमस्कार घालून विश्वविक्रम केलेला आहे. सांगलीमध्ये चंद्र नमस्काराचा विश्वविक्रम करण्यात आलाय. एकदा एकाच वेळी बाराशे महिलांनी चंद्र नमस्कार घालून विश्वविक्रम केलेला आहे. सांगलीच्या तरुण भारत स्टेडियममध्ये चंद्र सूर्य नमस्काराचा विश्वविक्रम पार पडलेला असून याची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बॅ-, बँक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली.
आज आपण तरुण भारत व्यायाम मंडळामध्ये फक्त महिलांसाठी आपण एक चंद्र नमस्कार असा कार्यक्रमाचं आयोजन केले. प्राचीन संस्कृतीतील हा योग प्रकार असून हिचे प्रचार आणि प्रसार होण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलं आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आज सांगलीतील बाराशे महिलांनी सहभाग घेतला आणि बाराशे महिलांनी जे नॉर्म्स असतात इंड-, इंडिया बुक रेकॉर्ड आणि एशियन बुकचे ते उत्कृष्टपणे त्याचं पार पडल्या.